गेल्या कित्येक वर्षापासून पंढरपूर तालुक्यातील चंद्रभागेच्या पात्रात बिनदिक्कतपणे अतिरिक्त वाळू उपसा होतोय. यामुळे चंद्रभागेच्या पात्राची अक्षरशः चाळण झाली आहे. पंढरपुरातील पुंडलिक मंदिर ते जुना दगडी पूल या ठिकाणी अवैध वाळू उपशामुळे झालेले अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. यामुळे याच खड्ड्यात बुडून अनेक भाविकांचा मृत्यू झाला आहे. पण जाणून बुजून महसूल प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे वाळू उपशाला अभय देणारे पंढरपूरचे तहसीलदार व प्रांताधिकारी या दोन्ही झोपलेल्या अधिकाऱ्यांचे तातडीने निलंबन करा अशी मागणी करत या झालेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना जागे करण्याच्या उद्देशाने आज महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने वाळू उपशामुळे चंद्रभागेच्या वाळवंटात पडलेल्या खड्ड्यात झोपून आंदोलन करण्यात आले. पंढरपूर शहर व तालुक्यात राजरोसपणे अवैधरित्या होणारा वाळू उपसा हा तालुक्यातील लोकांच्या जीवाशी खेळत आहे, तर बाहेरहून येणाऱ्या भाविकांच्याही जीवाशी खेळत आहे. पाहुयात यावेळी गणेश अंकुशराव यांनी दिलेली प्रतिक्रिया.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झाली चंद्रभागा आहे. आत्ता आम्ही इथं झोपून आंदोलन केले आणि ते झोपून आंदोलन करण्यामागं कारण असं आहे की इथलं प्रशासन झोपलेलं आहे, ते प्रशासन जागं झालं पाहिजे आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज चंद्रभागेच्या वाळू चोरांनी पाडलेल्या खड्ड्यामध्ये झोपून शासनाचा आम्ही निषेध केला. कारण की आम्ही वारंवार मागणी करतोय चंद्रभागेच्या पात्रामध्ये वाळू चोरी झाली नाही पाहिजे. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकांचा जीव गेलेला आहे. पण इथलं प्रशासन अधिकारी असतील, प्रांताधिकारी, तहसीलदार आमच्या आंदोलनाला कायम केराची टोपली दाखवतात. आता आमची ह्या माध्यमातून अशी मागणी आहे की इथले जे काय प्रांताधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, ह्यांना ह्या वाळू चोरीचा दोषी धरून त्यांना निलंबित करावं किंवा त्यांची बदली करावी. कारण तसले अधिकारी ह्या तालुक्यात राहिले, ह्या पंढरपूरमध्ये राहिले, या चंद्रभागेची सेवा ते करू शकत नाही. असले प्रांताधिकारी, तहसीलदार राहिले तर ही चंद्रभागा बकाल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शासनानं आमचं आता अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये 288 आमदार आहेत, 288 त्यांच्या मतदारसंघातले अनेक भाविक यात्रेकरू येत असतात. त्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून ह्या चंद्रभागेतला वाळू उपसा न रोखू शकलेले अधिकारी ताबडतोब त्यांनी निलंबित करावं आणि ही चंद्रभागा स्वच्छ, निर्मळ आणि बिगर वाळू चोरीची राहिली पाहिजे. कारण वाळू चोरीमुळं, वाळू उपशामुळं चंद्रभागेचं वस्त्रहरण झालंय. शासनाकडे आम्ही वारंवार निवेदन देतोय, मागणी करतोय, पण शासन ह्याच्याकडे दुर्लक्ष करतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही चंद्रभागेतली वाळू चोरी नाही थांबली तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्हाला करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.